नमस्कार शेतकरी मित्रांनो, सकाळच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल तुम्ही, इथं संपूर्ण मारलं होतं आपण. त्यानंतरची आज आपली बारावी फिडिंग आहे. संपूर्ण मारल्यानंतर पण आळ्या जवळजवळ दोन फिडिंग ह्या पूर्ण खात असतात. तर दुपारी आल्यानंतर परत एक फिडिंग केली होती मी पातळ पातळ, त्यामुळे बेडवर पाला थोडा शिल्लक दिसतोय, पण पाच वाजेपर्यंत हा पाला पूर्णपणे संपून जाईल आणि आपली बारावी फिडिंग यावरती परत होईल. त्यानंतर शेतामध्ये जाऊन तुतीचा पाला कट केलेला होता, तो आपण या पद्धतीने वर ठेवला होता. खाली लाल मुंग्यांचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे आपण फांद्या या सगळ्या कट केलेल्या वरतीच ठेवल्या. सर्व पाला हा शेडमध्ये आणून टाकला आणि आज आपली बारावी फिडिंग ही पूर्ण केली. फिडिंग पण सकाळच्या फिडिंग सारखीच दाबून केली आहे.